नमस्कार मित्रांनो, तर ही बघा आमची छोटी गँग. ही आहे आमचे बडे देवरजी, ही आनंदजी, ही छोटी मायरा, सिया, अजून हे छोटा देवर,
हे बघ किती झाले.
कलू इकडं इकडं.
हे कलू कुठे गेली? ही बघा, ही एक कलू खूप मोठ्या नंदा आहे. आणि हे बघा गहू आमचा, आमच्या छोट्या सासऱ्यांचा नाही, मोठ्या सासऱ्यांचा आहे. आणि बोर पण आहे शेतामध्ये, त्याच्यामुळे भरपूर बोर खाली पडलेले आहे.
ते बघ, ते बघ, ते बघ.
सडा आहे, तुम्हाला दाखवू बोर किती आहे. तर ते बघू शकता तुम्ही किती भारी बोर आहे. आणि हे बघा आम्ही किती बोर जमा केलेत. आणि छोट्या कशासाठी बोर घेतले आपण सांग?
बहिणीसाठी.
बहिणीसाठी ना.
त्याला त्याचं म्हणणं हे आहे, मला होणार बहीण आहे म्हणून ते इतके मोठे बोर चाललेले आहे. त्याच्या सेपरेट एक बहिणीसाठी इतके चालवलेले आहे त्यांनी, बघू शकता तुम्ही. हा छोटू
आणि बहिणीचं नाव काय ठेवायचं? कलू. कलू, बहिणीचं नाव कलू ठेवायचंय त्याला.
कलू, बहिणीचं नाव कलू ठेवायचं म्हणणं आहे त्याचं.
पण पोरगीच होईन का? त्याला गॅरंटी की त्याला बहीणच होणार आहे म्हणून, आणि त्याचं नाव ते कलू ठेवणार आहे. ऑलरेडी आमच्याकडे एक छोटी कलू आहे, पण तरी पण त्याला कलू 1 कलू 2 ठेवायचंय.
सहावी ते तरी पण तिला ठेवायचंच ते.
मायरा सांग तू बोल.
मायू
पण आले म्हणा बोरं खायला
गोल खायला.
कोण शोध आली? कोणा शेतात आली तू?
दादाच्या,
कोणा शेतात आली?
दादाच्या.
कोणता दादा? छोटू दादा का गोटू दादा?
तुझ्या.
गोटू दादाच्या.
प्रीतम दादाच्या.
पितम दादाच्या. पितम दादा. मी हातात पलस.
बस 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 बस, कच्चे पाला बस.
बदल बदल घ्या.
मी दोन हातात पलस.
या येता येता बोरं येत मायरा.
बस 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 बस.
मला माझ्या हातात टाकायचे मामा.
त्याच्या हातात टाका मामा. काय टाका तुझ्या हातात? कसं टाकायचे? हे काय ती झोली ती तू काठी हात जलती का? जळेल मग तिकडे जळेल.
इथं इथं खाली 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 याचा थांब.
हे बघ मायला,
जळेल जळेल लवकर जळेल. येता येता.
साले गोला पळाला.
अरे पोरं पडायला लागले, येता.
आई गोला पळाला. गोला पळाला. अरे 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 रे.
याचा पटापट याचा.
चांगलं पडले.
चांगले पडले का?
हा.
मग येत मग.
किती भेटले तुला? तुला किती भेटले सिया?
चार. मला लय मोठे. चार.
मी तर माझे बोल दाखवते ती चाललोय तुम्हाला. हे बघू शकताय,
<laughs> प्रीतम दादाचे.
आम्ही आणले तिकडे, आणली आम्ही तिथं.
हे बघू शकता बोल किती गोड.
किती बोरांचा सडा आहे हे बघा. आणि मायराची कशी कुश हे बघा, दोन दोन पिशव्या आणल्या मायराने बोर नेल्या.
आतून
मायरा त्या पिशव्याचं काय करायचं?
या पण याची, या पण याची.
गोला चालते.
हा
कच्चे.
कच्चेच का?
कच्चे
मग
चांगले.
कुठं काढायला चालली?
यायचे. थांब मी खाली करून देतो.
अरे खाली घे खाली ते.
हे दाखव.
याच्यात असे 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 करायच्या.
आणि तसे गेले तर डायरेक्ट पिशवीत बोरं पडणार आहे का?
बोलून टाकायचे.
कसे?
बघ हे.
प्रीतम इकडं आहे तू, पलकून जा प्रीतम.
या ही तोडील्याला पण इतक्याच यायला किती मोठे
तोडी.
पिशवी, अरे पिशवी
त्या पिशवी सोड ना 2 मिनिटं.
थांब ना, मी असं
काढू हा आपण. हे पाहू शकता.
हे बघा मायराने बोरं तोडीले. दी तिच्याकडे दी.
दाखी.
जाय तोडाला. कसे तोडायचे आणि कसे घ्यायचे बोर?
बोलून टाकायचे बोलायचे. थांब ना, हे टाकू ना.
हे बघा बोर. गहू हे आणि गव्हात बोर पडलेले. इकडं आण वहिनी.
टाकायचे.
हा
तेवढेच टाकायचे.
पिशवी भरून घ्यायचे काय?
हा.
मग कसे घेणार पण?
बोलत नाही.
कस काय?
चला आपण टाकू. थांब थांब. बोलून टाकायचे. आले फुलच टाकले.
अरे पानं टाकले फुलं.
फुलच टाकले आणि
चला आता फुलाने फायनली एवढे बोरं वेचलेले आणि खाल्ले पण भरपूर. आणि मायरा बघा आता, मायरा एवढी पिशवी भरायची होती पण तिच्याच्याने काय भरणं होत नाही. ती डायरेक्ट झाडालाच पिशवी लावली ती. थांब इकडे कर पिशवी धर, मी टाकते. धरा.
नो नो टाकले.
थांबा थांबा,
बंद करते गाणं.
दोघीच्या बी याच्यात अर्धे अर्धे टाकू बोर.
तुला कळलं
थोडे असं लाईक करा, कमेंट करा, शेअर करा,
मला
लाईक करा, असं कर.
मला ऐकायला
बोरं खायला पण या.
मला खायला घ्या.
बोर.
थांब मग मम्मी करतो ना.
आता सियाच्या ह्याच्यात पण थोडे. सियाने अख्खीच्या सियाने बोर कसे घेतले दाखवा ना एक मिनिट. अख्खे कच्चे बोर घेतले अख्खे.
तिला जे भेटले ते घेतले तिने.
मम्मी द्या मला दे ना.
आता बस झाले ना, आता दोघीला पण देते ना.
खाली पडायला लागले बाबा.
खाली पडायला लागली. तर चला आता आमचे बोरं गिरं झालेले, आता आम्ही जाणार आहे. तर तुम्हाला दाखवतो जाताना आम्ही कुठून आलो होतो ते रस्ता नाही दाखवला, पण जाताना तुम्हाला रस्ता दाखवतो घरी जाईपर्यंत.
तुमची दाखव.
ते आमचे प्रीतम शेठ आहेत, आमचे लहान बंधू.
सेट सेट.
थांब तसे.
इकडं बघ.
या ग, आम्ही आमच्या मालकासाठी पेल तोडीत आहे. थांबा.
मला मोठं दिसलं
ए पडसन. चला आता आम्ही उतरत आहे.
छोट्या हात कर बरं इकडं.
<laughs> हा
आमच्या घरी चालला काय?
ती म्हणते आमच्या घरी चालला काय?
चल.